निसर्गाने सौंदर्याच्या खुशीत वसलेलं असणारं आपणाला दापोलीचं सर्वात मोठं वैभव असणारं या ठिकाणी आपणाला तामस तीर्थक्षेत्र अजूनही जगाच्या दृष्टीपटलावरून कुठंतरी दुर्लक्षित का? हजार वर्ष पिढ्यानपिढ्या तामस असणारं तीर्थक्षेत्र मात्र अजूनही दुर्लक्षित का, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. हेच ते तामस तीर्थक्षेत्र म्हणून ओळखलं जातं. ह्या तामक्षेत्राची ओळख अशी आहे, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यासुद्धा अस्थि विसर्जन या ठिकाणी करण्यात आल्या होत्या आणि जगाला आईचा संदेश देणाऱ्या श्यामच्या आई, ज्यांनी जगाला आईचं चित्र रेखाटणाऱ्या साने गुरुजींच्या आईंच्या सुद्धा अस्थि विसर्जन ह्याच ताम तीर्थक्षेत्रामध्ये करण्यात आलेलं आहे. असं महाभव्य दिव्य असताना देखील मात्र अजूनही कुठल्या प्रकारचं ह्या विभागामध्ये ह्या ताम तीर्थक्षेत्राला दुर्लक्षित का ठेवलं जातंय हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. कोकणाने अनेक रत्नांना, अनेक सुपुत्रांना जन्माला घातलं, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, साने गुरुजी असतील, त्याचबरोबर जगाचा इतिहास आणि जगाच्या हृदयावरती सुवर्ण अक्षरानं नाव कोरलेले आपणाला लोकमान्य टिळक असतील. खरं मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफालं फेकणार नाही अशी प्रखर भूमिका आणि लेखणीच्या धारदार शस्त्रांना अनेकांना नेस्तभूत करणारे लोकमान्य टिळक ह्याच तालुक्यातले, ह्याच जिल्ह्यातले, पण मात्र तरी पण देखील मात्र कोकणाला मात्र मिळालेलं सर्वात मोठं योगदान आणि वैभव आहे ते इथले महर्षी केशव. खऱ्या अर्थाने इथल्या अनेक वर्षांची परंपरा आणि देशाला मिळालेलं सगळं मोठं स्वातंत्र्य प्राप्तीनंतर ते योगदान आहे ते दापोली तालुक्याचं आहे. म्हणून दापोली तालुका जगाच्या इतिहासावर आणि जगाच्या दृष्टीपटलावर अजूनही मात्र दुर्लक्षित असल्याची खंत कुठेतरी होते. हेच खरं इथलं वैभव म्हणावं लागेल. मागं दापोलीच्या बंदरामध्ये असणारा बुरोंडी कोळीवाडा आपण बघू शकतो, हा कोळीवाडा आहे. पण मात्र वर्षानुवर्ष आणि पिढ्यानपिढ्या मात्र मच्छी व्यवसाय करून त्यावर उदरनिर्वाह करणारी माणसंही अजूनही मात्र न्यायाच्या अपेक्षित आहे. खरं इथं आपण बघू शकतो कुठल्या प्रकारची जेटी नाही आहे, काही नाही आहे आणि त्यामुळे इथं अनेक लोकांच्या मनातले भावना आहे. मच्छीमार व्यवसाय करून त्यावर आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारी ही माणसं आहेत. खरं त्या मच्छीमारांच्या काय भावना आहेत ते बी आपण जाऊया. बंधू, काय प्रश्न आहे?
नमस्कार सर. एकोणीसशे बहात्तरपासून आमच्या बुरोंडी गावाला जेटी नाही आहे. त्याच्यामुळे आज जो तुम्हाला दिसत असेल वारा भरपूर आहे, ह्या वाऱ्याच्यामुळे आमच्या बोटी सुरक्षित राहत नाही. सुरक्षित करणे अनेक खाडी धावणे, दाभोळ खाडी असेल किंवा अंजले खाडी असेल, हरणे बंदर असेल, इथे आसऱ्याला बोटी न्याव्या लागतात. एकोणीसशे बहात्तरच्या वेळेस माननीय कैलासवासी अंतुले यांच्या उपस्थितीत बुरोंडीचे उद्घाटन झाले जेटीचं. तिथपासून तर आजपर्यंत अनेक नेते येऊन गेले आपल्या बुरोंडीमध्ये, पण कोणाच्याही हातून आपलं हे जेटीचं काम पूर्णत्वास गेलेलं नाही. आमच्या बुरुंडीवासियांची पूर्ण मनोमन एक प्रार्थना आहे कळकळ आहे की या बुरोंडीमध्ये जेटी होणे गरजेचं आहे. तसं पाहिलं तर शेतकऱ्यांसोबत जो बैल राबतो तो ठराविक काळापुरता राबतो, पण आमचे मच्छीमार आमच्या मॅनपॉवर जसं वर्षानुवर्ष वर्षाचे तीनशे पासष्ट दिवस होडी ढकलायला लागते, वरती घ्यावी लागते, म्हणून खूप मॅनपॉवर खर्च होत असते. आणि तसं पाहिलं तर आमच्या बुरोंडीमध्ये आयुष्यमान जो असतो माणसाचं साठ सत्तर वर्षाचं, आमच्या बुरोंडीमध्ये आयुष्यमान कमी झालेलं वाटतं. त्याला कारण म्हणजे असंच वाटतं की आपली शक्ती ते पूर्ण होडी वरती खाली घेण्यातलाच खर्च होते. पण आता
एकोणीसशे बहात्तर साली बॅरिस्टर अंतुले मुख्यमंत्री होते आणि त्यावेळी बुरोंडी इथे असणाऱ्या संपूर्ण मटे जेटीचा उद्घाटन सोहळा केला. पण एकोणीसशे बहात्तर ते दोन हजार चोवीसचा कालखंड आहे, जवळजवळ बावन्न ते त्रेपन्न वर्ष होऊन गेलेले आहे, तरी देखील ही अजून एकही पाया एकही वीट रचलेली आहे. आणि त्यामुळे इथं वर्षानुवर्षी इतभर पोटाची खळगी भरण्यासाठी मच्छीमारीचा व्यवसाय करून त्यावर आपला उदरनिर्वाह साधणारी मंडळी मात्र अनेक अपेक्षित आहे. बंधू, काय वाटतंय सगळ्या गोष्टीबद्दल?
कसं होणे जेटी होणे गरजेचं आहे.
आपण एवढं कष्ट करता पण तरी देखील मात्र कुठेतरी आपणाला आधार पाहिजे.
हो, बरोबर आहे. तर जेटीशिवाय आमचं उत्पन्नाचं साधन पण वाढणार आहे. जर मॅन खर्च पॉवर खर्च करतो, आम्हाला होडी जायचं असेल तर पहाटे चार पाच वाजता तो आम्हाला दोन तास अगोदर उठावं लागते, म्हणजे आमची झोपमोड पण त्याच्यामुळे होत असते.
आणि हे सगळं होत असताना मात्र आपण प्रशासनाला एकोणीसशे किती सालापासूनची आपली व्यथा,
एक आमच्या तर तिस तिसरी चौथी पिढी आहे. तसं बोल.
गेल्या अनेक पिढ्यापासून यांचा जो प्रश्न आहे तो मात्र प्रलंबित आहे. आता तरी प्रशासन इकडे लक्ष देईल का, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. अनेक वर्ष आणि तीन पिढ्या गेल्या तर मात्र आमचा प्रश्न मिटत नाही. हीच इथल्या बुरोंडी ग्रामवासीच्या आणि इथल्या मच्छीमारी व्यवसायांची व्यथा. बंधू, काय वाटतं?
कसं आहे, बरेच कालखंड गेला. आमचा आता मित्रांनी सांगितलेलं आहे की जेटी अभावी आमचं बंदर कसं आहे तुम्हाला माहिती आहे, वारा वगैरे किती सोसाट्याचा वारा सुटला आहे. या वाऱ्यासाठी आम्हाला जेटीची नितांत आवश्यकता आहे. त्यासाठी आम्ही कित्येक वर्ष जवळजवळ सगळे सगळे आमचे पक्ष गेले, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्या मार्फत आम्ही जेटीचा प्रस्ताव पाठवलेला, पण अजूनपर्यंत जेटीचा काय या बंदराला विकास झालेला नाही. आम्हाला एवढंच फक्त बोलायचं आहे की आमच्या तरी आमच्या पिढीमध्ये तरी ही जेटी झाली पाहिजे, हीच आमची एक भावना आहे.
गेले तीन पिढ्याचा प्रश्न मात्र उर्वरित असताना आता तरी मात्र या संपूर्ण मच्छीमारी व्यवसायांचा आणि इथल्या बुरबंडीकरांचा मात्र प्रश्न मिटेल का, हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. Cameraman Ramdas Gopale sir, reporter Sagar Patil, Burundi.